Hello student, शिकूया Basic English या सिरीजमध्ये आज चौथ्या दिवशी मी तुमचं स्वागत करते. आज आपण दोन गोष्टी शिकणार आहोत. ही जी आपली सिरीज आहे ती विशेष करून ऐकण्यासाठी, बोलण्यासाठी आणि वाचण्यासाठी या तीनही गोष्टींसाठी कामाला येणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. आज आपण पाहणार आहोत यू आर या पेअरचे वाक्य. आता यू आरचे वाक्य आपण कशा कशा पद्धतीनं करू शकतो. एखादी ऍक्शन जर आपली चालू असेल तर त्यासाठी आपण कशा पद्धतीने वाक्य करायचे ते बघा. जसं की सपोज you R जर ऍक्शन चालू असेल तर त्या वर्ब मधला आपल्याला पहिला फॉर्म घ्यावा लागतो. कदाचित तुम्हाला हे आत्ताच कळणार नाही, काही गरज नाही, फक्त स्ट्रक्चर मी लिहिलेलं आहे. तुम्हाला जेव्हा हळूहळू कळायला लागेल तेव्हा तुम्हाला हे माहिती असावं त्यासाठी. सो त्याला ING लावायचं आहे. म्हणजे काय करायचं आहे, सो बघा, तू काम करत आहेस, तो काम करण्याला शब्द येतो वर्क. ओके, सो हा असतो वर्ब वन, ह्याला वर्ब वन म्हणायचं, याला आपण लावतो ING. So वाक्य होईल you are working, तू काम करत आहेस. तू वाचत आहेस. सो वाचण्यासाठी शब्द येतो. बघा सुरुवातीला आपण काय केलेलं आहे, you are, you are, you are he pair घ्यायची आहे आपल्याला, ही जोडी घ्यायची आहे. ती तुम्हाला पाठ नसेल तर ती पाठ करा. यू आर म्हणजेच तू साठी आपण घेतलेला आहे, तू आहेस साठी यू आर. काम करण्यासाठी आपण घेतलंय वर्क आणि त्याला ING लावायचं, you are working. तशाच प्रकारे तू वाचत आहेस, मग पहिल्यांदा पेअर घ्या यू आर, त्याच्यानंतर वाचत आहे साठी रीड आणि त्याला लावा ING. So तू वाचत आहेस, काय वाक्य होईल, you are reading. Tu TV पाहत आहेस, सो काय वाक्य होईल, you are watching TV. Okay, watching TV. ठीक आहे. सो या पद्धतीनं तुम्हाला हे वाक्य म्हणायचे आहे. सो तुम्हाला खाली मी वेगवेगळ्या प्रकारचे वाक्य दिलेली आहेत. काही वाक्य मी म्हणते, माझ्यानंतर तुम्ही म्हणा, बाकीचे मात्र आजपासून मी तुम्हाला पुढचे तुमच्यासाठी ठेवते आहे, तुम्ही त्याची प्रॅक्टिस जरूर करायची आहे, कारण आज आपल्याला अजून एक भाग पाहायचा आहे. सो सी कसं म्हणणार आहात, you are smelling, you are smelling, you are eating, you are eating, you are drinking, you are drinking, you are washing, you are washing, you are cleaning, you are cleaning, you are sweeping, you are sweeping, you are jumping, you are jumping, you are teasing, you are teasing, you are singing, you are singing, you are coughing, you are coughing. बाकीचे खालचे सेंटेन्सेस तुम्ही प्रॅक्टिस करायची आहे.
याच पद्धतीनं सुरुवातीला यू आर घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये जर आता याच वाक्यांवर तुम्हाला प्रश्न जर विचारले तर आपल्याला काय करावं लागतं हे आपण पाहणार आहोत. सपोज मला प्रश्न विचारायचा आहे, तू काम करत आहेस का? ओके, तू काम करत आहेस का? मी प्रश्न विचारत आहे, तू काम करत आहेस का? किंवा मी प्रश्न विचारत आहे, तू वाचत आहेस का? हा झाला प्रश्न आपला. तू काम करत आहेस का? तू वाचत आहेस का? तू टीव्ही पाहत आहेस का? आहेस का म्हणजे याचं उत्तर कसं येईल? समोरची व्यक्ती जर ते काम करत असेल तर तो एकतर काम करतो आहे म्हणेल किंवा तो नाही म्हणेल. मग अशा प्रकारचे प्रश्न आपण कसे तयार करायचे? तू काम करत आहेस का? तू वाचत आहेस का? तू बोलत आहेस का? तू टीव्ही पाहत आहेस का? तू स्वयंपाक करत आहेस का? तू गावाला जात आहेस का? तर असे प्रश्न तयार करण्यासाठी सिम्पली काय करावं लागतं बघा. आता हा आपण यू आर वर्किंग घेतलेला आहे. तर प्रश्न जर बनवायचा असेल अशा टाईपचा की तू काम करत आहेस का, म्हणजे तुझं काम करत असेल तर यस तरी येईल किंवा नो तरी येईल, इथे वाय येत नसतो. सो असा प्रश्न जर असेल तर सिम्पली काय करायचंय बघा, हा आर इकडे घ्यायचा आहे आणि हा यू इकडे घ्यायचा आहे. म्हणजे कशा पद्धतीने वाक्य येईल, प्रश्न कसा तयार होईल बघा. काय केलं मी, हा आर आधी घ्यायचा आहे आर आणि हा यू नंतर घ्यायचा आहे आर यू. इथे पण तसंच होईल. मग काय होईल, हेल्पिंग वर्ब आधी येईल आर यू. आपण जी यू आर ची जोडी घेतली होती बघा, ही जी यू आर ची जोडी आहे ह्या जोडीला फक्त आपल्याला असं अल्टरनेट करायचंय. आर आधी घ्यायचा आहे त्यामुळे कॅपिटल येईल आणि यू नंतर घ्यायचंय त्यामुळे यू चा वाय स्मॉल येईल. अशा पद्धतीनं आपण फक्त घुमवा घुमव केली, उलटा पालट केली, उलटा पालट केली की तुमचा प्रश्न रेडी. फक्त उलटा पालट करा, प्रश्न तयार. सो प्रश्न बघा कशा पद्धतीने येईल. आर you reading म्हणजेच काय होईल, तू वाचत आहेस का? आर you working? फक्त शेवटी प्रश्नार्थक चिन्ह द्यायचं आहे. रचना लक्षात घ्या, यू आर पेअर नाहीये, ही आपली अगोदरच्या वाक्यात होती आणि ही वाक्यात प्रश्नार्थक वाक्यात येत असते. सो फक्त शब्द बदला, आर you reading, so तू वाचत आहेस का? समजा आता मी म्हणाले इथं are you watching TV, are you watching TV, Tu TV पाहत आहेस का? Are you watching TV, right? So आता याच पद्धतीने जर याचे प्रश्न करायचे असतील तर कशा पद्धतीने येतील, तर बघा, are you smelling, are you smelling, तू वास घेत आहेस का? आर you eating, तू जेवण करत आहेस का? आर you drinking, Tu काही पीत आहेस का? Are you washing? तू काही धुत आहेस का? Are you cleaning? तू काही स्वच्छ करत आहेस का? आता पुढचे वाक्य म्हणूया. Are you sweeping? Are you jumping? Are you teasing? Are you singing? Are you coughing? तू खोकलत आहेस का? समजा कुणाचा तरी खोकलल्याचा आवाज ऐकला आणि आपण विचारतो आहोत, Are you coughing? तू खोकलत आहेस का? तर मग आपल्याला शंका असते, कोणी खोकललंय, आवाज तर आलाय पण तू खोकलतेस का? तर मग आपण विचारतो, Are you coughing? तू खोकलत आहेस का? Are you shivering? तुला थंडी वाजते का? तू थरथर कापतोयस का? Are you shouting? तू ओरडत होतास का? सो वर्गात आलोय, ओरडण्याचा बाहेर आवाज आला, क्लासमध्ये आल्यावर मग टीचर विचार, Are you shouting? तू होता का वर्गात? ओरडत होता तू? तू ओरडत होता? So are you smiling? तू हसत होतास का? Are you catching? Are you pointing? Are you clapping? Are you clapping? No. Then clap. जर तुम्ही क्लॅप करत असाल, करत नसाल तर नक्की क्लॅप करा, कारण हा बेसिकचा व्हिडिओ आज आपण दोन प्रकार पाहिले, तुम्ही स्किप केले असतील तर पुन्हा एकदा पहा आणि सर्व काही लिहून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा आणि जर तुमचे लाईक आणि व्ह्यूज वाढत राहिले तरच आपण सिरीज चालू ठेवूया, otherwise okay. Thank you so much for watching.